मेळघाटात निराधार झालेल्या महिलांना आधार देण्याकरिता शासनाकडून राष्ट्रीय ग्रामीण अर्थसहाय्य योजना अंतर्गत अर्थसहाय्य करण्यात आले. मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्या हस्ते चाळीस निराधार महिलांना प्रत्येकी वीस हजार रुपयांचा धनादेश देऊन आर्थिक सहाय्य करून निराधारांना आधार देण्यात आला. मेळघाटची आर्थिक राजधानी धारणी तहसील कार्यालयामार्फत राष्ट्रीय ग्रामीण अर्थसहाय्य योजना चालवून जवळपास चाळीस महिलांना प्रत्येकी वीस हजार रुपये मदत करण्यात आली. ही योजना अठरा वर्ष वयोगटातील महिला व पुरुष ते साठ वर्ष वयोगटापर्यंत दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांना दिली जात असून धारणीचे तहसीलदार अतुल पटोले सोबतच आमदार राजकुमार पटेल यांनी आवाहन केले आहे की सर्व पात्र लाभार्थ्यांनी योजनेचा लाभ घ्यावा. धनादेश देतेवेळी मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, प्रकाश घाडगे, तहसीलदार अतुल पटोले, नायब तहसीलदार आदिनाथ गांजरे, नायब तहसीलदार अनिल नाडेकर प्रामुख्याने उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.